हॅलो, नमस्ते सगळ्यांना. चला आज आपण पाहूयात थंडीत काळवंडलेल्या त्वचेसाठी घरगुती तांदळाचा वा पिठाचा वापर. rice flour पिठाचे चेहऱ्यासाठी अनेक सुंदर फायदे आहेत. हे नैसर्गिक, सौम्य आणि सुरक्षित असल्यामुळे घरी स्किन केअरमध्ये खूप वापरले जाते. तांदळाच्या पिठाचे चेहऱ्यासाठी फायदे. स्क्रबिंग आणि डेड स्किन काढणे यासाठी वापरते वापरतात. तांदळाचे पीठ थोडे खडबडीत असल्यामुळे हे नैसर्गिक एक्सफोलिएटर आहे. ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आणि डेड स्किन कमी होण्यास मदत होते. दोन. त्वचा उजळ दिसणे, ब्राईटनिंग. यामध्ये सायन ब्रान ऑइल, व्हिटॅमिन ई आणि फेरुलिक ॲसिड असते, जे त्वचा उजळ व ताजीतवानी करतात. टॅन दून दूर करण्यास मदत. चेहऱ्यावरील तेल नियंत्रित करते. तांदळाचे पीठ तेल शोषून घेते, ऑइली स्किन असल्यास खूप फायदेशीर आहे. चार. ॲक्ने कमी करण्यास मदत. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, ज्यामुळे पिंपल्सची जळजळ कमी होते. पाच. त्वचा घट्ट व पोर्स कमी दिसणे. तांदळाचे पीठ लावल्याने त्वचा घट्ट वाटते, ओपन पोर्स कमी दिसतात. सहा. सूर्यामुळे झालेली हानी कमी करणे. यातील स्टार्च त्वचा शांत करतो, सनबर्न किंवा टॅन कमी करण्यास मदत करते. तांदळाच्या पिठाचा वापर कसा करावा? तुमच्या त्वचेनुसार हे तीन उत्तम मास्क खाली दिले आहेत. स्किन ब्राईटनिंग पॅक सर्व प्रकारच्या स्किन टाईपसाठी आहे. तांदळाचे पीठ दोन चमचे, दही एक चमचा, हळद एक चम चिमूट. पंधरा मिनिट लावा आणि धुवा. दोन. ऑइली ॲक्ने स्किन पॅक. तांदळाचे पीठ दोन चमचे, गुलाब पाणी आवश्यकतेनुसार, लिंबाचा रस चार ते पाच थेंब. तेल कमी होईल व पिंपल्स शांत होतील. तीन. ड्राय स्किन पॅक. तांदळाचे पीठ दोन चमचे, दूध किंवा कच्च्या दुधाचा क्रीम एक चमचा. स्किन मऊ आणि ग्लोईंग होते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.